शिंदे गट मध्ये असंख्य महिलांनी केले प्रवेश. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही, माता भगिनी समस्या जाणून घेतल्या. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, जिल्हाप्रमुख समाधान भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडला. लाडकी बहीण योजनेचे जिल्हाप्रमुख महिला नंदाताई निकम, तालुका प्रमुख राहुल जिस्सर पाटील, तालुका प्रमुख राजूभाऊ काटोके, तालुका प्रमुख पूजाताई पाटील, शहर प्रमुख पिंटू भाऊ मंडवाले, अल्पसंख्याक तालुका प्रमुख इरफान भाऊ तडवी, अल्पसंख्यांच्या तालुका प्रमुख स्माईल दादा तडवी, युवा शहर प्रमुख कैलास भाऊ भोई, उपशहर प्रमुख रुपेश भाऊ कोळी. कार्यक्रमाचे ठिकाण दक्षिण बाहेर पेठ फैजपूर, रविवार सहा ऑक्टोबर चोवीस घेण्यात आला. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
जय भवानी,
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती शासनाचा, महायुती शासनाचा.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा.
एकदम फोटो घ्या. शहरामध्ये स्वागत करतो. त्यानंतर निकम सर आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यानंतर या या फैजपूर शहराच्या अध्यक्षा, शहर अध्यक्षा, माननीय तालुका अध्यक्षा पूजाताई पाटील अतिशय नेहमी या महिलांसाठी कामासाठी निमित्ताने कुठे कुठे शहरामध्ये काही विविध कार्यालयामध्ये जात असतात आणि आम्ही त्यांचे फोटो पाहत असतो. आम्हाला कुठेतरी वाटतं की आपण कमी पडतोय, ताई पुढे आहेत आपल्यापेक्षा. अशा या ऍक्टिव्ह ताई आपल्यामध्ये आहेत. त्यानंतर आपल्या तालुक्याचे अध्यक्ष राजूभाऊ काटोके, तालुका प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आपल्या शहर अध्यक्ष पिंटू भाऊ मनवाले या ठिकाणी उपस्थित आहेत.
भाऊ हे बँकेमध्ये जात आहे आणि केस टाकताय आमच्यावर, कोर्टात जाऊन केस टाकताय की यांचे हे पंधराशे रुपये यांच्या अकाउंटमध्ये आले नाही पाहिजे. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? म्हणून तुम्हाला माझी कडकडीची विनंती आहे की शिंदे साहेबाचं धनुष्यबाण या बटनावर बटन दाबून त्यांना विजय करा, परत त्यांना मुख्यमंत्री बना. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, जय भवानी, जय भवानी,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय शिवाजी.